आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे धैर्यशील माने यांनी उमेदवार जाहीर झाल्यानंतर ठराविक नेत्यांनाच भेटले. त्यांना आमचा विसर पडला आहे काय? जर त्यांना आमची गरज नसेल तर या निवडणुकीत त्यांना परिणाम भोगावे लागतील, असा इशारा मयूर उद्योग समूहाचे प्रमुख व भाजपा नेते डॉक्टर संजय पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला. ते म्हणाले, भाजपाच्या वतीने या मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होतो. या मतदारसंघाचा दौरा केला आहे. या मतदारसंघात मी निवडणूक लढवली आहे. एकोणीस लाख मतदारांपैकी नऊ लाख मतदार मराठा समाजाचे आहेत. याची सविस्तर माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील यांच्याकडे माझे नाव आघाडीवर होते. मात्र ही जागा शिंदे गटाला दिली आहे. मात्र उमेदवारी अधिकृत जाहीर होताच या मतदारसंघातील अनेक नेते मंडळींना माने यांनी भेटी दिल्या. मात्र माझी भेट घ्यावी अशी वाटली नसल्याची खंत डॉक्टर पाटील यांनी व्यक्त केली. ते म्हणाले, मी अडचणीत होतो तेव्हा मदतीसाठी कोणीही पुढे आले नाही. उलट अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या हिमतीवर अडचणीवर मात केली आहे. आता कोणाच्या मदतीची गरज नाही, असा टोलाही डॉक्टर पाटील यांनी माने यांना लगावला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना आणि संजय पाटील प्रेमी या सगळ्यांनी जीवाचं रान करून या सगळ्या लढाईमध्ये मला उमेदवार मिळावे आणि आपला हक्काचा खासदार व्हावा यासाठी अतिशय जोरदार प्रयत्न केले. इव्हन आमचे नेते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, किरण बावनकुळे साहेब, चंद्रकांत दादा या सगळ्यांनी सुद्धा हे नाव लावून धरलं की या या संदर्भामध्ये संजय पाटील उमेदवार मिळाला. पण खरं संघानं माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब यांच्या आग्रहामुळे ही उमेदवारी शिवसेनेला दिलेली आहे. त्यामुळं एक निराशा थोडीशी आमच्या मनामध्ये आहे, पण मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता या सगळ्या भूमिका मनात घेऊन पुढे चाललोय. पण एक खंत अशी असते की या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही उमेदवार उत्सुक होतो. उमेदवार झाला असता निश्चितपणे विजय आणला असता, कारण एकोणीस लाख मतदानापैकी साडेनऊ लाख मतदान मराठा समाजाचं आहे, साडेतीन लाख मतदान हे पाटील खानदानाचं आहे, पाटील आडनावाचं आहे. आणि या सगळ्या सहा तालुक्यामध्ये माझा संपर्क, माझे कार्यकर्ते, ही सगळी मंडळी असल्यामुळे निश्चितपणे विजय आला असता. अशी उमेदवार असताना सुद्धा अद्यापही कुणाचाही संपर्क माझ्या पण आलेला नाही आहे. इव्हन शिवसेनेकडनं आलेलं नाही आहे, इव्हन भारतीय जनता पार्टीकडनं आलेलं नाही आहे. भारतीय जनता पार्टींना पार्टीचा उमेदवार नसल्यामुळे बहुधा आलेलं नसेल, पण शिवसेनेने येणं गरजेचं होतं. आणि शिवसेनेनं घरी येऊन भेटून जाणं, चर्चा करणं, पुढचं नियोजन करणं, काय करायला पाहिजे, आमचे विचार ऐकणं, त्यांचे विचार सांगणं, या गोष्टी सगळं होणं गरजेचं होतं. अद्याप झालेलं नाही. बहुधा ते सुद्धा त्यांच्या निवडणुकीच्या गडबडीमध्ये, प्रचाराच्या गडबडीमध्ये असतील, पण झालं नसेल. पण आज मी कार्यकर्त्यांची बैठक बोलली आहे, जेणेकरून गेल्या तीन महिन्यामध्ये जे काय घडलं ते सगळ्या कार्यकर्त्यांना सांगावं.
त्यांची मतं ऐकून घ्यावी, जेणेकरून उद्याच्या भविष्य काळामध्ये जात असताना प्रत्येकाची मन मतं ही जुळवून घेऊन कार्यकर्ते जावं ही भूमिका ठेवून आज आम्ही सहज बैठक लोकांची बोलवली. गेट टुगेदर म्हणा किंवा स्नेहमिलन म्हणा, त्या निमित्तानं बोलवली. पण खंत निश्चितपणे आहे की या मतदारसंघात मी लढलेला माणूस आहे, साडेतीन लाख मतं घेतलेला आहे, या मतदारसंघाला माहीत असलेला माणूस आहे, आणि तरी सुद्धा या सगळ्या भूमिकेमध्ये जितकं द्यायला पाहिजे तितकं महत्त्व एक्स वाय झेड करून मिळत नसल्यामुळे निश्चितपणे उद्याच्या भूमिकेमध्ये अडचण होऊ शकते. माझी खात्री आहे की सगळी मंडळी उद्याच्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याकरता आपले सगळे इगो, आपले सगळे शाली हे सगळे बाजूला ठेवून निश्चितपणे निवडणुकीसाठी या सगळ्या गोष्टी करतील अशी मला खात्री आहे.